शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. दर्शकाहो, मी पुन्हा एकदा मोहोळ तालुक्यातल्या बेगमपूर या गावातील balaji lohkare या प्रसिद्ध अशा शेतकऱ्याच्या खरबुजाच्या प्लॉटमध्ये उभा आहे. खरं तर बालाजींच्या सोबत आपण याच्या अगोदर देखील खरबूज शेतीच्या संदर्भातले वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ केलेत. याच्या पाठीमागच्या वर्षी देखील खरबुजाचे सलग 23 प्लॉट अशा अंगानं त्या ठिकाणी आपण त्यांच्याशी बोललो होतो आणि पुन्हा एकदा या वर्षीच्या सुरुवातीच्या 4 प्लॉटच्या टप्प्यामध्ये खरं तर मी त्यांच्यासोबत बोलायला उभा आहे. खरं तर सोशल मीडियावर 2-3 दिवसांपासून त्यांचे सातत्यानं या खरबुजाच्या संदर्भातले वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट्स, व्हिडिओ त्यांच्या पेजला त्या ठिकाणी दिसतात आणि खरं तर ते पाहिल्यानंतर बराच दिवस झालं मधी मी बालाजींशी बोललो नाही, या अंगानं खरं तर मी बालाजी तुमच्याकडे आलो आहे आणि पुन्हा गप्पा मारायच्या आहेत. खरं तर खरबुजानं तुम्हाला खूप काही दिलं आहे आणि आज पुन्हा एकदा 4 खरबुजाचे प्लॉट लागोपाठ त्या ठिकाणी आले, तयार आहेत. एकाची हार्वेस्टिंग झाली आहे, दुसरा हार्वेस्टिंग आला आहे, तिसरा त्या पाठीमागे आणि चौथा आता सेटिंग पूर्ण झालेला प्लॉट आहे. हे सगळं होत असताना मध्यंतरी एका प्लॉटला अक्षरशः कवर काढल्या काढल्या थ्रिपचा अटॅक आला होता, तरी देखील तो अगदी तगडा प्लॉट त्या ठिकाणी उभा आहे. अशा बऱ्याच प्रक्रियेतून खरं तर ही खरबुजाची शेती जाते. पुन्हा एकदा खरबूज उत्पादक असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आणि एकूण शेतीबद्दल तळमळ असणाऱ्या लोकांसाठी बोलायसाठीच खरं तर तुम्ही मी इथं थांबलो आहे. खरं तर 2 महिन्याच्या 3 महिन्याच्या मधल्या गॅपमध्ये थोडा लुकमध्ये बी चेंज, मला वाटतं ॲनिमलचा लुक केला आहे तुम्ही ते, हां, तो लुक बी दिसायला लागला आहे.
हो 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 हो.
काय आता ह्या 4 प्लॉटबद्दलची पहिली प्रतिक्रिया काय, कसं ह्या 4 प्लॉटचं नियोजन घातलं, मग हळूहळू पुढे जाय.
नाही, नक्कीच. खरं तर आपण पावसाळा संपल्यानंतर साधारण थंडीच्या दिवसामध्ये खरबूज प्लांटेशन करतच असतो. यावर्षी तसं आव्हानात्मकच वर्ष होतं, कारण खूप सारं धुकं वगैरे आपण बघितलं. पाऊस जरी लवकर उघडला असला तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या अडचणी येत होत्या. साहजिकच काय झालं होतं की ज्यावेळेस सुरुवातीला पाऊस लवकर हे झाल्यामुळं कमी झाला, मुळात पाऊस कमी झाला आणि तो लवकर उघडला, त्याच्यामुळं काय झालं, खरबूजमध्ये बऱ्यापैकी गर्दी होताना दिसत होती. तुलनेनं कलिंगडकडे यावर्षी गेल्या वर्षी थोडंसं अडचणीचं गेल्यामुळं यावर्षी कलिंगडकडे थोडासा नकारात्मक दृष्टिकोन शेतकऱ्यांचा होता आणि गेल्या वर्षी खरबूजला खूप चांगलं गेलं होतं, त्याच्यामुळं मग यावर्षी खरबूजकडे थोडासा रेटा वाढलेला होता आणि ते लक्षात आलं. आणि मग थोडंसं आपण ज्या प्लॅननं चाललो होतो थोडा प्लॅन डिस्टर्ब झाला, थोडंसं आपल्याला दिलेल्या रोपांचंसुद्धा आपल्याला काय करावं लागलं की ऑर्डर कॅन्सल करावं लागलं आणि थोडंसं थांबावं लागलं. या सगळ्या पिरियडमध्ये काय होतं, सगळं मार्केटचा अंदाज आपण घेतला, मागणीचा अंदाज घेतला आणि उत्पादनाचं जर गुणोत्तर काढलं आपण तर थोडासा कल लक्षात येतो की बाबा कधी रेट सापडू शकतो आपल्याला.
बरोबर,
एखाद्या पिकामध्ये बरेच दिवस काम केल्यानंतर ह्या गोष्टी प्रत्येकालाच थोडं थोडंसं लक्षात येत असतात. तसं एक परफेक्ट प्लॅनिंग करून हे 4 प्लॉटचं मी नियोजन केलं आहे की जे एकाच महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतील अशा पद्धतीनं एकाच महिन्यातले 4 टप्पे केलेत मी, की मला जिथं शुअरिटी वाटते की बाबा या महिन्याभरामध्ये खूप चांगले दर मिळू शकतात, तर तशी सुरुवात झाली आहे.
बरं,
म्हणजे पहिलाच प्लॉट आपला 30 प्लस झाला आहे आणि आता 35, 33, 34, 38पर्यंत सुद्धा दर 2 दिवसापूर्वी होते, ते आता 32-33वर आहेत. खूप चांगले दर पण आहेत आणि आपलं नियोजन पण खूप चांगलं आहे. एका प्लॉटला जसं तुम्ही म्हणला तसं ज्या दिवशी मी क्रॉप कव्हर काढला त्याच्या दुसऱ्या दिवशी चांगला मोठ्या प्रमाणावर करप्याचा अटॅक झाला होता. खरं तर आता हे जे अनुभव असतो, खरं तर अनुभवाची शिदोरी ज्याला आपण म्हणतो की बरंच ज्यावेळेस प्लॉट आपण करत असतो त्यावेळेस लक्षात येतं की या प्लॉटचं जे काय आता आपल्याला कसं माहिती आहे की थोडंसं एखादं जे गाणं असतं त्या गाण्याला जसं संगीत असतं तसं ते गाणं आपल्याला ते ऐकायला बरं वाटतं. तर तसं ते पिकाचं पण त्याचा मोमेंटम कसा आहे तर तो मोमेंटम लक्षात येत होता. तसं ताकद लावून तो प्लॉट अक्षरशः खूप अडचणीतून मी बाहेर काढला आहे. आणि हे खूप मोठं यश आहे यावर्षीचं की तो प्लॉटसुद्धा मी 99% सक्सेस केला. 1-2% जर त्यातमध्ये थोडंसं हे झालं असेल, पण एवढ्या लवकर करप्याचा अटॅक होऊनसुद्धा मी आज त्याचं हार्वेस्टिंग या 4-5 दिवसामध्ये करतो आहे.
खरं तर ते करप्याचं नियोजन कसं केलं हे तर येणारच आहे मी, तो माझा प्रश्नच आहे.
हो
परंतु त्यापूर्वी रोपं ज्या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही तुमची ऑर्डर रद्द केली त्या काळामध्ये ज्यांनी लागवडी केल्या त्यांना अक्षरशः 12-15 रुपयांचा दर मिळाला आणि बरोबर ती ऑर्डर रद्द करून तुम्ही जी पुढची ऑर्डर टाकले तिथून मात्र चढा रेटला सुरू झाले.
हो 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 हो
तर हे दराचं गणित बालाजींनी कसं घातलं होतं?
नक्कीच नक्कीच. कारण ही गंमत आहे, म्हणजे हे खूप शेतकऱ्यांना हे लक्षात येत नाही आणि ह्यातच फसलं जातं आहे. परंतु ही सगळ्याच पिकाच्या बाबतीत ही गंमत आहे की हे ग्राफ आहेत, म्हणजे हे चढ लाटा आहेत, ह्या लाटा ह्या समजूनच घ्याव्या लागणार आहेत. कारण खूप सारा खर्च, खूप सारं कष्ट आपण करतो आहे. आणि मग वर्षभरात जर आपण एखादं दुसरंच पीक करत असो आणि ते जर मंदीत सापडलं तर मग ते सीझन पण गेला, ते दिवस पण गेले, ते नुकसान पण वेगळंच. आणि त्याच्यामुळं हा जो लागवडीचा काय ट्रेंड असतो आणि हा माल ज्या दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आपला येणार आहे त्यावेळेस मागणी कशा पद्धतीनं राहू शकतो ह्याची एक आयडिया असते. कारण आपला माल जिथं विकतोय, समजा नॉर्थला आपला माल जातोय तर तिथली क्लायमॅटिकल कंडिशन कशी असू शकते, तिथलं वातावरण क्लिअर होईल का नाही, तर ते होणार नव्हतं. म्हणजे तिथं थंडी प्रचंड असणार ही गॅरंटी होती. इकडं तर प्रोडक्शन वाढत होतं, म्हणजे जिथं जे माल विकला जाणार आहे तिथली मागणी तशी वाढणार नाही तोपर्यंतच इकडं प्रोडक्शन वाढणार.
<clears throat>
आणि मग तीच गणित जर बघितलं तर लक्षात येत होतं की हे सगळं चाललं आहे ते सगळं रिस्क ह्याच्यामध्ये. आपण पुढे येऊन याचे व्हिडिओ पण केले, शेतकऱ्यांना पण आव्हान केलं की थोडं गडबड होते, थांबलं पाहिजे, आणि आपण स्वतः थांबलो त्याचे पण व्हिडिओ आपण केले. आणि याच्यातून आपल्याला एक सांगायचं होतं की जर आपण थांबलं तर ज्यांनी लागवडी केल्या त्यांना तरी निदान 2 पैसे अतिरिक्त, जर सगळेच असं एकत्र आपण आलो तर सगळाच गोंधळ होईल, म्हणून आपण हे सगळं सांगत होतो.
एकदम गेलो.
पण हे गणित जमतं, म्हणजे तुम्ही हे सगळ्या गोष्टीकडे जर डोळसपणानं बघितलं, आता तुम्ही आपल्याकडे सोशल मीडियाचा खूप मोठा पर्याय उपलब्ध आहे की आपण बसल्या बसल्या ह्या सगळ्या गोष्टी चालवू शकतो त्याच्यावर, की आपल्याला ज्या गोष्टी वाटत आहेत की त्या गोष्टी आपण सर्च करून जर बघितल्या तर आपल्याला एक लमसम अंदाज येत असतो आणि तो लमसम अंदाजसुद्धा लाख मोलाचा ठरतो.
बरोबर बरोबर.
तसं माझं झालं, मी ते रोपांची ऑर्डर कॅन्सल केली आणि त्यावेळेस अशा पद्धतीच्या लागवडी चालू होत्या की ती रोपं चुटकीसरशी निघून पण गेली. आणि मग या रोपांचे विक्री दिल्यानंतर मी दुसऱ्या रोपांची ऑर्डर टाकली, ज्यावेळेस अगदी फ्लो कमी झाला होता आणि मला माहिती होतं की उन्हाची तीव्रता जशी परत परत वाढत जाईल तशा पद्धतीनं मागं लागणे नाही आहेत, म्हणून टप्प्याटप्प्यानं आपण लगेच निर्णय घेऊन पटकन 4 प्लॉटची लागवड आपण एकाच महिन्यामध्ये केलेली आहे, जी एकाच महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला 2 महिन्यानंतरचा जो महिना येणार आहे, म्हणजे आता एक आपला फेब्रुवारी हा जो फेब्रुवारीमध्ये हार्वेस्टिंग झाला तर 15 मार्च ते 20 मार्चच्या आत आपण 15 फेब्रुवारी ते 15 मार्चमध्ये सगळी प्लॉट आपले उतरून जाणार आहेत आणि तो गोल्डन पिरियड असणार आहे खरबूजसाठी.
अगदी. खरं तर व्हरायट्यांची निवड करताना सुद्धा बालाजी चूज असते, तर ही आत्ताची ही 4 प्लॉट कुठल्या व्हरायट्यांची आहेत आणि का अशी निवड केली?
हो, नाही, मुळातच बॉबी खरबूज हे सगळ्यात टफ पिकवण्यासाठी व्हरायटी आहे, कारण याच्यामध्ये डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणावर आहे, याच्यावर जाळी याचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणावर आहे, ह्याच्यावर रोगाचे अटॅक खूप लवकर होतात. तसंच सेन्सिटिव्ह असणारं हे पीक आहे इतर खरबुजाच्या मानानं. त्यामुळं काय होतं, याच्यामध्ये एकदा आलेला माणूस दुसऱ्या वर्षी थांबत नाही, ह्याच्यामधून तो बाहेर पडतो. ज्याच्याकडं अनुभव आहे, पेशन्स आहे, संयम आहे, ह्या गोष्टीचा अभ्यास करण्याची एक सवय आहे, किंवा ज्याच्या नजरेला धार आहे, म्हणजे ज्याला लगेच कळतं की काहीतरी बिघडायला लागलं आहे, आणि जशी जशी तुमच्या नजरेची धार वाढत जाईल तसं तसं मग हे पीक व्यवस्थापनाच्या दृष्टीनं सोपं होत जातं. पण हे आपल्या शेतकऱ्यामध्ये अभाव आहे. बरेच शेतकरी हे मास्तर ठेवून खरबूज आणतात, त्याच्यामुळं मग स्वतः अभ्यास करायची जी गरज आहे, कारण आपण शेवटी पिकाकडे बघून आपण शिकत असतो आणि मास्तर प्लॉटवर नसतो तर आपण असतो. आपल्यालाच त्या गोष्टी जर टिपता येत नसतील तर तो मास्तर 15 दिवसात येऊन नाही टिपू शकणार. तर हे सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर
म्हणजे शेती कशी करायची हे सुद्धा आता तंत्र खूप विकसित झालं आहे, त्याच्यात आपल्याला जावं लागणार आहे, त्या दृष्टीनं पिकाकडे बघावं लागणार आहे. आणि त्याच्या संदर्भातले खूप गोष्टी आहेत, ज्या गोष्टी कुणीही सांगू शकत नाही, त्या गोष्टी आपल्याला पिकाकडे बघून शिकायला मिळतात. आणि त्या पिकाकडे बघून जर आपण आपली पावलं टाकली, आपण सपोर्टिंग रोलमध्ये असतो, म्हणजे ही प्रमुख रोलमध्ये पीक असतं आणि आपण एक सपोर्टिंग रोलमध्ये असतो त्याच्या, तर ते सपोर्टिंग रोल आपला एकदम परफेक्ट आपण बजावणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर मग मात्र ही पिकं खूप चांगला परफॉर्मन्स करतात, त्याला कुठल्याही अडचणी येत नाहीत आणि आपल्याला भरघोस असं उत्पादन याच्यातून मिळत असतं.
खरं तर करप्याचा मगाशी प्लॉट सांगितला, तो प्लॉट आज 90%च्या पेक्षा भारी प्लॉट त्या ठिकाणी आहे, जो व्हिज्युअलमध्ये आता आपल्याला दिसतोय देखील.
हो हो हो.
खरं तर तो प्लॉट इतका करप्याचा अटॅक होऊन देखील कसा वाचलाय, बालाजीने त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या होत्या?
नाही, हे गणित कसं आहे, रोग आला म्हणजे आता काय होतं थोडंसं आपल्याला माहिती आहे की आपल्याला ज्यावेळेस कणकणी येते त्यावेळेस आपल्यामध्ये खूप एनर्जी, लॅक ऑफ एनर्जी असते, म्हणजे आपल्याकडं एनर्जीचा खूप मोठा तुटवडा असतो शरीरामध्ये, तर तो भरून काढायसाठी आपण ORS असेल, बऱ्याच गोष्टी करतो आपण स्वतःसाठी. तसं या पिकाला ज्यावेळेस एखाद्या रोगाचा अटॅक होतो, त्याच्या DNAमध्ये किंवा त्याच्या पूर्ण स्ट्रक्चरला ते इफेक्टेड केलेलं असतं त्यानं, आणि मग जसा पाहिजे तो परफॉर्मन्स जो त्या वेलींचा आहे तो आपल्याला मिळत नाही. आणि आपलं काय होतं, होईल कवर होईल कवर म्हणून आपण काय करतो, फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशकांचा मारा आपण चालू ठेवतो. आता तसं बघायला गेलं तर ही कुठल्याही पिकाला ज्यावेळेस तुम्ही अतिरिक्त फवारण्या घेता त्यावेळेस त्याचे फायदे व्हायचे सोडून त्याचे तोटे होत असतात, कारण त्या केमिकल रिॲक्शन आहे त्याच्या.
बरोबर.
आणि मग हे सगळं जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये आता एवढं आपल्यासाठी औषधांचं भांडार आहे की आपण त्याच्यामधून या औषधाबरोबरच आपण काय बायोस्टिम्युलंट असतील, काय स्ट्रेस कमी करणारे हे असतील, काय हार्मोन्स असतील, म्हणजे आता आपण जर ऑक्झिन सायटोकायनिनसारखी जर हे बघितली तर ती पिकाला कळू पण देत नाहीत की त्याचं काय काम चाललं आहे, म्हणजे एक्स्ट्रा काम करून घ्यायचं जे आहे त्या वेलिंगकडून ते सुद्धा आता टेक्निक आपल्याला खूप ॲडव्हान्स झालेले आहे आणि त्याचे सगळे प्रॉडक्ट रिझल्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट आपल्याला मार्केटमध्ये मिळत आहे. त्याचा वापर फक्त कधी करायचा, कारण आपण पहिलं बघत आलो की आपल्याला युद्ध बघितले आपण, त्याच्यामध्ये भात्यामध्ये सगळी बाणं असायची, पण कुठला बाण कधी वापरायचा, कारण लगेच ब्रह्मास्त्र काढलं जायचं नसायचं.
हं, हं. वापरायचं.
तर ते पद्धतच आहे.
बरोबर.
म्हणजे इथंसुद्धा आपल्याला सेटिंग अवस्था असेल, मॅच्युरिटीची अवस्था असेल, व्हेजिटेटिव्ह ग्रोथची अवस्था असेल, या सगळ्या अवस्थेमध्ये त्याला सपोर्टिंग असं सगळं मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. जर एखाद्या प्लॉटला अडचण वाटत असेल तर त्या प्लॉटला पुढं जाऊन जर ट्रेस येणार आहे, आता ही लागलेली 5-6 फळं जी आहेत, जर त्याचं अपटेक थांबलं असेल आणि ही जर 5-6 फळं जर वेलीतलं अन्न शोषण करायला लागली तर ह्या वेली ह्या कोमात जातात, म्हणजे त्याचं सगळं संतुलन बिघडून जातं.
हं.
आणि मग कुठलाही आपण म्हणत नाही का की बुडायला लागलं तर ह्यालासुद्धा पायाखाली घेतं, मग माणूस लेकरालासुद्धा का ते आपण ऐकतो माकडाचं उदाहरण आपण सांगतो की माकड बाबा वर डोक्यावर घेतं घेतं आणि ज्यावेळेस स्वतः बुडायला लागतं त्यावेळेस मग मात्र ते पायाखाली घेऊन स्वतःला वाचवायला बघतं.
हं, हं. माकडाचं उदाहरण सांगतो. हं. हं. हं.
ह्या वेलींचं तसं आहे की फळं त्याला मोठी करायचं गरजच नाही, त्याला ज्यावेळेस रोग आला आहे, त्याला ज्यावेळेस स्ट्रेस आला आहे, त्यावेळेस ते स्वतःला वाचवण्याच्या प्रक्रियेत जातं.
हं.
त्याच्यामुळं मग जाळी भरण्याची प्रक्रिया असेल किंवा अजून अनेक गोष्टी आहेत, साईज असेल, त्याच्यातला आतला गर असेल, त्याच्यामध्ये येणारा स्वीटनेस पण असेल, या सगळ्या गोष्टीवर त्याचा परिणाम होतो आणि मग मालाचा दर्जा बिघडतो, मालाचा साईज होत नाही, मालाला प्रॉपर जाळी येत नाही, अशा अनेक गोष्टीला तोंड द्यावं लागतं. आता आपण काय केलं तर आपण ह्या झाडाला कडून एक्स्ट्रा काम करून जेवढी मुदत आपल्याला मिळाली आहे, म्हणजे समजा आपल्याला 15 दिवस त्याच्या ग्रीनरी जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंतच आपण हा निर्णय घेतला की आता आपल्याला थोडंसं यांच्याकडून एक्स्ट्रा काम करून घ्यावं लागणार आहे. जे 60व्या दिवशी अपेक्षित आहे ते 55व्या दिवशी आपल्याला ह्या झाडाकडनं करून घ्यायचं, का तर याचं लाईफ कमी होत चाललं आहे, ह्याला याच्यावर जर रोग आला आहे तर याचं लाईफ उद्या एवढं भेटलंच, 60 दिवसाचं, 65 दिवसाचं, 70 दिवसाचं भेटणार नाही. तर ते अलीकडे यायसाठी आपण काय केलं, याच्यामध्ये अन्ननिर्मितीची प्रक्रिया याची वाढवली पाहिजे.
हं.
याच्यासाठी आपण वेगवेगळे म्हणजे आपण काय ड्रिपनं ह्या गोष्टी काय गोष्टी दिल्या, त्याच्यामध्ये आपण व्हॅम मायक्रोरायझाचा जो घटक आहे म्हणजे स्रोत आहे आपल्याला व्हॅमचा, तर ते आपण सोडलं. त्याच्यामध्ये आपल्याला मुळ्याची कार्यक्षमता वाढवता आली. वरून आपण बायोस्टिम्युलंट असतील, पेशी विभाजन करणारे काय हार्मोन्स असतील, तर असे हार्मोन्स वगैरे वरून देऊन खालून सगळ्या मुळ्या वगैरे ॲक्टिव्ह करून आपण या झाडाला अशा फेजमध्ये घेऊन गेलो की त्याच्यामुळं त्याची कार्यक्षमता ही बऱ्यापैकी आपण वाढवली. म्हणजे रोगामुळं किंवा रोगाच्या अटॅक झाल्यामुळं आलेला जो ताण आहे त्याच्यावर तो ताण आपण तर घालवलाच, परंतु त्याच्याकडून अतिरिक्त काम करून घेण्याचं कौशल्य पण आपण तिथं राबवलं आणि त्याच्यामुळं एक बेस्ट परफॉर्मन्स त्या वेलींच्या माध्यमातून आपल्याला मिळाला आणि हे शिकायला मिळालं. म्हणजे हे जर झालं नसतं तर आपण आपल्यामध्ये जो कॉन्फिडन्स आहे की बाबा आपल्याला ह्या वेलीकडून कशा पद्धतीनं काम करून घ्यायचं आहे, तर तो चांगलं प्रात्यक्षिक मला माझ्या शेतामध्ये करता आलं, जो प्रयोगशाळेमध्ये सुद्धा कोणी करणार नाही त्याचं डेअरिंग ते आपल्याला इथं करता आलं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे विद्यापीठ तुम्हाला शिकवू शकत नाही किंवा तुम्हाला कुणीही कुठल्याही कोणालाही काही कळत नाही ह्यातलं. म्हणजे हे फक्त पिकांना आणि त्या शेतकऱ्यालाची अटॅचमेंट असेल तर ह्या गोष्टी कळतात, शिकायला मिळतात. असं सगळं हे काम करून आपण तो अक्षरशः माझ्या ठिकाणी जर दुसरं कोण असतं, आपण पिकावर प्रचंड प्रेम करणारी माणसं आहे, आपण कोणाच्या कष्टाला म्हणत नाही, पण आपल्या ठिकाणी कुणीही असतं तरी तो प्लॉट आज तिथं अस्तित्वात असलेला दिसला नसता. एवढा प्रचंड प्रमाणातला तो अटॅक होता. तो मी अक्षरशः असा सहजासहजी तो हे करून पिकाला बाहेर काढले त्यातून.
खरं तर मगापासूनच्या बोलण्यामध्ये हार्मोन्स बॅलन्स नावाचं प्रकरण खूप वेळा आपण बोलतोय. खरं तर पिकामध्ये देखील त्या हार्मोनचा बॅलन्स गरजेचा असतो. एकूणच काय तर ते माणसाच्या बी जीवनामध्ये ते हार्मोन बॅलन्सला फार मोठं महत्त्व आहे. तर ह्या पिकांमधला हार्मोनचा बॅलन्स बालाजी कसा मेंटेन ठेवतो आणि तो कसं ठेवणं गरजेचं आहे?
नाही, मुळात कसं आहे, याच्यामध्ये फार काय नाही. आपलं आता आपल्यालासुद्धा काय हार्मोन सप्लिमेंटरी घ्यायची गरज पडत नाही. आपलं न्यूट्रिशन जर चांगलं असेल, आपण जर डाएट आपलं प्रॉपर असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली होतात.
ते मुळशी आहेत.
परंतु काय होतं, कधीकधी ह्या अशा नैसर्गिक आपत्ती असतात, त्याच्यात वातावरणातले बदल असतात आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या प्लॉटवर होत असतो. आणि मग ते डिफिशियन्सी असेल, काय पानांच्या माध्यमातून ह्या गोष्टी टिपता येतात. काय काय वेळा असं असतं की वातावरण प्रतिकूल असतं आणि आपली स्टेज अशी असते की आपल्याला त्या पिकाकडून अपेक्षा फार मोठ्या प्रमाणात असतात. आपल्याला वाटत असतं की 6-7 फळं लागली पाहिजे आणि वातावरण त्याच्या मात्र निगेटिव्ह असतं.
नीट.
मग आपल्याला अशा वेळेस या झाडामध्ये आपण कसं म्हणतो की स्टार्टअप, एखादी आपले पहिले राजदूत गाडी असायची, त्याला वरून आपल्याला पेट्रोल देऊनच मग किक मारायला लागायची, मग ते गाडी लगेच स्टार्ट व्हायची. तर ह्याच्यासाठी सुद्धा अशा गोष्टी आहेत की या हार्मोन जर तुम्ही प्रतिकूल वातावरणात जरी दिल्या तरी झाडालाच कळत नाही की आपण काय करायला लागलो आहे. आणि मग ती क्रिया अतिशय चलाक पद्धतीनं आपल्याला त्याच्याकडून काढून घेता येते आणि मग ते सगळं सेटिंग करून घेता येतं आपल्याला. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी प्रॉपर आवश्यक असणारे जे हार्मोन्स आहेत ते हार्मोन्स आपल्या बऱ्याच गोष्टीसाठी, वाढ थांबवण्यासाठी हार्मोन्स आहेत, आपल्याला सेटिंग करून घेण्यासाठी हार्मोन्स आहेत. म्हणजे एवढी कळी काढतं झाड की त्यालाच कळत नाही आपण किती कळी काढायला लागलो आहे. म्हणजे एखाद्या आपण बघतो की एखाद्याला जेवण करताना लक्षात येत नाही की आज आपण एक्स्ट्रा रोजच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा खातो आहे. हे सगळं शास्त्र असंच आहे. म्हणजे सगळीकडे आपण गेलो तर ह्या सगळ्या गोष्टी अशाच आहेत. वातावरणाशी मात्र आपल्याला खूप मोठा मेळ घालावा लागतो, त्याच्यामुळं सतर्क राहणं गरजेचं असतं. आणि ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टी जर आपण करत गेलो तर खूप सुंदर अशी ही पिकं येतात. मी तर म्हणतो की अक्षरशः तुम्ही जसं तुम्ही बासरी वाजवाल, जसं तुम्ही संगीत वाजवाल, तसं गाणी म्हणायचं काम ही पिकं करतात.
पिकं द्या.
आणि हे लयबद्धता आपल्याला जपावं लागते. म्हणजे आपण किती चांगल्या पद्धतीनं ते इन्स्ट्रुमेंट वाजवतोय त्याच्यावर हे अक्षरशः असं मुक्तछंदपणे वावरणारे पिकं असतात. आणि याच्या एवढं म्हणजे तुम्हाला माणसं एक वेळ नाही कळली तरी चालतील, पण पिकं कळली पाहिजे, त्याचे स्वभाव कळले पाहिजेत आणि त्याच्याशी एकरूप होण्यातला जो आनंद आहे ना, नवनिर्मितीचा आनंद हा फक्त शेतकरीच उपभोगू शकतो. याच्याशिवाय तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये गेला तर तुम्ही पोत्यानं पैसे मिळवाल, पण हा आनंद फक्त शेतकरी मिळवू शकतो.
अगदी.
ह्याच्यात एक मोठं मेडिटेशन आहे की जे तुम्ही कुठल्याही मठामध्ये जाऊन बसला, कुठे जरी हिमालयात जाऊन बसला तरी जे मेडिटेशन होणार नाही ते ह्या पिकांच्या सोबत तुम्हाला होतं. या डोळ्याला ज्यावेळेस तुमच्या हिरवागारपणा हा दिसतो, ह्याच्यातलं जे क्लोरोफिल यानं गोळा करून जे निसर्गानं जी किमया साधली आहे ते नुसतं तुमच्या डोळ्याला दिसणंसुद्धा खूप मोठं तुमच्यावर इफेक्ट करणार आहे, तुमच्या मनाला प्रफुल्लित करणार आहे.
अगदी
आणि म्हणून शेती हा व्यवसाय जगाच्या पाठीवरचा एकमेव व्यवसाय जिथं तुम्ही याच्यानुसार सुखदुःखात सहभागी होऊन ह्या पिकाच्या सोबत तुम्ही जगत असता. खूप मोठा आनंद असतो. म्हणून तर आपण खूप सारं लिहितो, खूप सारं व्यक्त होतो, खूप सारी गाणी लावून आपण याची व्हिज्युअल टाकतो.
बोलतो देखील त्याविषयी.
तर असं आपलं काम चाललेलं असतं सातत्यानं.
खरं तर बालाजी, या पिकामध्ये किंवा आता इतर अनेक पिकांमध्ये आपण अलीकडच्या काळामध्ये बघतो की लाल कोळीचा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक त्या ठिकाणी लाल कोळीचा होतोय.
हो, बरोबर.
आणि ह्या लाल कोळीचा अटॅक होत असताना मला आठवतं की बालाजीने किस्सा आम्हाला सांगितला होता की लहान लहान पानं, त्या पानाच्या खालच्या बाजूला ज्यावेळेला लाल कोळीचा अटॅक आला होता त्यावेळेला बालाजीनं एक अतिशय भन्नाट आयडिया केली होती, जी वाटताना आयडिया आहे पण करताना ते किती मजुरांना किती ताण पडला असेल ही भाग वेगळी आहे.
हो,
तर तो किस्सा सांगा आम्हाला.
नाही, नक्कीच. काय हे कसं आहे, नागाळ असेल, कोळी असेल, याचे अटॅक खूप गांभीर्याने घ्यावं लागतात आपल्याला. म्हणजे याच्या सायकल्स खूप खतरनाक असतात. आणि मग आपल्याला ज्यावेळेस कोळीचा अटॅक परवा झाला होता एका प्लॉटला, 23 प्लॉटमधल्या, तर आपण काय केलं होतं, म्हणजे सुरुवातीची रोपं होती, 5-6 पानावरची रोपं होती जी झाकण्याच्या स्टेजमध्ये होती. आणि त्यावेळेस खालून आपल्याला माहिती आहे की हे झुपकेदार पान असतं आणि ते खाली असं झुकलेलं असतं. तर आपण वरून स्प्रे घेऊन काही त्याला फरक पडत नाही, तर त्याला कव्हरेज भेटावं म्हणून किंवा औषधाचा संपर्क थेट कोळींशी यावं म्हणून आपण ते पानं उलटी करून आपल्या सलूनमध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला स्प्रे मिळतो की म्हणजे आपला चेहरा साफ करण्यासाठी ते वापरतात, तर तसे स्प्रे मी तयार केले आणि त्या स्प्रेनं प्रत्येक पान, अख्ख्या प्लॉटचे प्रत्येक पानं मी औषधानं त्याच्यामध्ये सल्फर आणि हे टाकून आपण ते धुवून घेतली होती पानं आणि त्याच्यामुळं 100% कव्हरेज आपल्याला मिळालं होतं.
स्प्रे.
म्हणजे जिथं काम करायचं आहे तिथं झोकून देऊन कामच करावं लागतं आहे. आणि हे सगळे अटॅक जर गांभीर्याने घेतले आणि त्यातूनच पीक पुढं आणायचं असतं आपल्याला, ती आव्हानच आहेत. त्याच्यासाठी मग कुठल्याही या सगळ्या क्लुप्त्या वापरावं लागतात आपल्याला आणि मग पिकाला वाचवावं लागतं. तर असे अनेक प्रसंग आहेत, म्हणजे अनेक गोष्टी आहेत की बघता बघता प्लॉट घसरतात, प्रत्येक प्रत्येक प्लॉटला वेगवेगळी अडचणी येते, म्हणजे एकच अडचण सेम अडचणी येत नाही, तर एक वेगवेगळ्या अडचणी येतात.
बरोबर
अशा खूप साऱ्या गोष्टी त्याच्यावर मात करूनच मग 60 दिवसाचा खूप छोटा पिरियड आहे. म्हणजे खरबूज हे पीक फक्त 60 दिवसात, त्याच्यातले जर 30 दिवस पहिले बघितलं तर त्याला फळच नसतं आणि पुढच्या 30 दिवसामध्ये ते फळ लागतं पण, आणि 1.5 किलोची साईज होऊन ते मार्केटला जाळी वगैरे येऊन मार्केटला विकून पण जातं.
बरोबर.
तर ही प्रोसेस सगळी फास्ट आहे, त्याच्यामुळं आपण सुद्धा बुलेट ट्रेनसारखं त्याच्या मागं लागलं पाहिजे की चला मग आपली पण प्रक्रिया तशीच त्याच्या पाठीमागं आपली पण चालू असली पाहिजे, तर मग त्याला ते चांगल्या पद्धतीनं आपण ॲव्हरेज वगैरेमध्ये कन्व्हर्ट करू शकतो.
हां, अगदी. खरं तर आत्ता 4 प्लॉट आहेत. बालाजीनं गणित तर घातलं की पहिली रोपं रद्द केली, त्यावेळेला ज्यांनी लावलं त्याला दर आले नाहीत.
हो हो,
खरं तर ते लावताना देखील तुमचा विचार फार महत्त्वाचा होता की त्या काळात लागवडी करू नका, म्हणजे आपल्याला दर मिळेल एवढा स्वार्थी विचार नाही, तर बाबा ज्यांनी लागवडी केली त्या तिथं अतिरेक झाला तर त्यांना अजून खाली दर येतील, त्यामुळं थोडंसं थांबा.
बरोबर.
ही त्या पाठीमागचं गणित घालून आता तुम्ही ज्या लागवडी केल्या त्याला 30च्या पुढचा दर आता 35 रुपयांच्या आसपासचा दर चालू आहे. खरं तर साधारण 4 प्लॉट आहेत.
हो.
4 प्लॉट किती एकराचे आहेत, 4 प्लॉटला किती खर्च झाला आहे आणि 4 प्लॉटमधनं बालाजीला अंदाजे किती रक्कमेचं उत्पादन होणार आहे? एक तर गेला आहे.
माझं 50 टन तर ऑलरेडी मी 5 एकरच आपलं क्षेत्र आहे. एका प्लॉटचं थोडंसं कमी आहे, एका प्लॉटचं थोडं जास्त, पण एकर एकराचे प्लॉट आहेत. आपण 12 टन ॲव्हरेज ऑलरेडी आपण कमीत कमी आपलं आता 14 पडले पहिल्या प्लॉटचं. व्यापाऱ्याला जागेवर दिलेला माल 14 टन आहे आणि त्याच्या सगळ्या आपण पोस्ट रोजच्या रोज लाईव्ह करून आपण दिलेले आहेत आपल्या शेतकरी मित्रांसाठी. तर ते आपलं 14 टन गेले, पण आपण 12 टनानं जरी धरलं तर 48 ते 50 टन माल आपला जातो आहे. आणि 30 रुपयाचा दर हा माझा जो सगळा अभ्यास आहे तर 30 प्लस मिळतील दर. 30 रुपये जरी आपण दर धरले तरी 15 एक लाखाचं उत्पादन आपल्याला 4 लाखात होतं आहे. त्याच्यासाठी 4 लाखाच्या वर 1 रुपयाही आपला खर्च नाही आहे. म्हणजे 11 लाखाचं निव्वळ उत्पादन आपल्याला फक्त 60 दिवसामध्ये, 60-65 दिवसाच्या ह्याच्यामध्ये मिळते, तेही फक्त 4 एकरातून.
अगदी. आणि खरं तर याच्या पाठीमागं जरी वरकरणी हा आकडा दिसत असला तरी हे पीक किती परिश्रमातून आणलं आहे किंवा किती संघर्षातून आणलं आहे, ते करताना कुठेही मी फार काही कष्ट केल्याचा कुठलाही आविर्भाव बालाजी खरं तर चेहऱ्यावर नाही. अगदी तुम्ही त्या पिकामध्ये घुसताना एखादा उत्तम लिहिणारा गझलकार, उत्तम लिहिणारा साहित्यिक, उत्तम कविता लिहिणारा माणूस त्या मुक्त छंदांना सोबत घेऊन त्या कवितेमध्ये अनेक जशा प्रतिमा वापरतो, काही प्रतीकं वापरतो, उपमा वापरतो, अनेक गोष्टींच्या लयकारी पद्धतीनं मांडण्या करतो, अगदी तशा पद्धतीची मांडणी तुम्ही शेती क्षेत्रामध्ये करताय. बरं, माझ्यासोबत बोलतानाच तुम्ही फक्त महाराष्ट्र माझा ह्या टोनमध्ये बोलताय तर असं नाही. तुमचा स्वतःचा यूट्यूब चॅनल असेल, तुमचं फेसबुक पेज असेल, इथं देखील आम्ही सातत्यानं बघतो की ह्या दोन्ही ठिकाणी तुमचं जे काही चाललं आहे ते अतिशय एखाद्या साहित्यिकानं रोज एखादी नवी कविता लिहावी आणि लोकांच्या समोर सादर करावी अशा स्वरूपामध्ये तुम्ही खरं तर तशा संदर्भातल्या मांडण्या करताय आणि ते लोक बघतात, लोक फॉलो करतायत. कधीकधी त्या फॉलोअर्सकडून किंवा त्या बघणाऱ्यांकडून इतके फोन, इतक्या गोष्टी होतात की बालाजीची एखादी निगेटिव्ह, म्हणजे तशा अर्थाने निगेटिव्ह नाही, पण बालाजी कुठेतरी थांबेल काय अशा अर्थाची पोस्ट देखील मी मध्ये फेसबुकला बघितली की बाबांनो खूप फोन यायला लागलेत, खूप लोक यायला लागलेत, ही जिकिरीची पिकं आहे, ती अवघड पिकं आहे, ती 60 दिवसा काळातली पिकं आहे, ती ही पिकं घेऊन पुढं जायचं आहे, शेतीतच सक्सेस करायची आहे. होय बाबा, असं बी बालाजीच्या मनामध्ये नाही की जरा एक वर्षभर चांगली शेती करू आणि पुन्हा सोशल मीडियावर हवा करत बाकीचं काय तर करून तिकडून पैसा कमवू. बालाजीला पुन्हा शेतीतच यायचं आहे, कारण बालाजीला ही ग्रीनरी बघून समाधान वाटतंय, बालाजीला ही निर्मिती बघून समाधान वाटतंय. एखादं पीक वाढत असताना एखादं बाळ वाढल्यासारखं बालाजीला वाटतंय आणि त्यात बालाजीला आनंद घ्यायचा आहे. हा शाश्वत आनंद बालाजीला वाटतो की जिथं पोतभर पैसा खर्च करून कुठं मिळत नाही असं तुमचं मत आहे. आणि असं असताना शेती सोडायची नाही, परंतु लोकांचा खूप मोठा ओढा, खूप मोठं लोक खूप मोठे येतात. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी बऱ्याच मंडळींना देखील आवाहन करतोय की बालाजींचा नंबर देखील व्हिडिओमध्ये टाकणं आजकाल मला थोडंसं अवघड होतं आहे, कारण बरेच जण म्हणतात की साहेब तुम्ही टाकत नाही. आता इथं बालाजीची अडचण आम्हाला माहीत आहे काय की त्या बिचाऱ्या मागं काम गावभर आहे आणि त्यातनं मग पुन्हा तुमचा संपर्क, तर थोडंसं जागेवर येऊन संपर्क करायला बघितला तर चालेल, किंवा आता त्यांच्या फेसबुकला फॉलो करा, त्यांच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि तिथं बघा, तिथं ते अपडेट बालाजी रोजच्या रोज रोजच्या रोज टाकतात. आणि फारच अडचण आली तर मग त्याचं काय करायचं, तर त्याच्या संदर्भातले देखील त्या थोड्याशा निर्णयापर्यंत, उपाययोजनेपर्यंत बालाजी यायला लागलेत. तशा चर्चा सुरू आहे. त्या शेतकऱ्यांशी कशा पद्धतीनं संपर्क साधता येईल त्याचे काही नवीन मार्ग शोधायला चालू आहेत. परंतु शेतीमधली नस बालाजी सोडणार नाही आणि हेच खरं आहे बालाजी. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण एखाद्या अशा गोष्टी काही नवीन हातात लागल्या की आपल्या मूळ गोष्टींपासून आपण बरंच लांब निघून जातो.
हां.
ती गोष्ट मला देखील निश्चितपणानं मान्य नाही आणि तुम्हाला तर ते कधीच मान्य नसणार आहे. त्यामुळे तुमचं या शेतीमातीशी जुळले तुमची नाळ, या पिकांशी जुळले तुमची नाळ, पिकं तुमच्याशी बोलतायत हा तुकोबानंतर कुणीतरी एक प्रतिभावान माणूस म्हणला आहे. कारण तुकारामाला असं वाटत होतं की पिकं आपल्याशी बोलतायत, झाडं आपल्याला अशी बोलतायत, ह्या गोष्टी आपल्याशी संवाद साधतायत. तर हे वाटण्याच्या काळामध्ये जिथं शेती क्षेत्रामध्ये प्रचंड नकारात्मकता आहे, जिथं शेती क्षेत्रामध्ये प्रचंड निगेटिव्हिटी आहे, बाप पोराला शेतामध्ये जाऊ नको म्हणतोय, पोरं पोरांना गावामध्ये बसल्यावर चल कुठं तर कामाला शेतात काय म्हणतात, अशा काळामध्ये तुम्ही मात्र शेतामध्ये या, आपल्या बापजात्याने इथं कमवलं आहे, आपल्याला ह्याशिवाय पर्याय नाही, हे जे सांगताय ते निश्चितपणानं अतिशय शाश्वत आहे. येत्या काळात देखील महाराष्ट्र माझाचा लोभ आहे, तुमच्यासोबत अनेक पद्धतीचे व्हिडिओ केले जातील आणि तुमच्याही यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं लोकांच्या समोर जाताय, तिथे निश्चितपणाने या फॉलो करा आणि रोज रोज वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट तुम्ही बालाजीकडून निश्चितपणाने मिळवू शकता. बालाजी खूप थोड्या दिवसामधलं हे पीक खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन देते, त्या उत्पादनासाठी पुढे येत्या काळामध्ये शेतीमधनं अनेक चांगल्या पद्धतीचा पैसा मिळवून ही शेती क्षेत्राला आलेली मरगळ तुमच्या माझ्या माध्यमातून निश्चितपणाने घालवूया. या शब्दाचे थांबूया. कॅमेरामन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, बेगमपूर.